पाऊस आला. आज थोडा जास्तच पडतोय. तो जास्त पडतोय की मी त्याच्याकडे खूप वेळ बघतोय, सांगणं अवघड आहे. आधी तुझ्या पावलांची चाहूल आली म्हणून खिडकीशी गेलो. दुरून तुझा आवाज आला. सगळं खरं वाटलं काही क्षणांसाठी, पण आता जाणवू लागलंय की पाऊस बाहेर नाही, आत कुठेतरी पडतोय. मग ती चाहूल आणि तो आवाज, जर तू आत कुठेतरी खोल आहेस शिंपल्यातल्या मोत्यासारखी, तर ती चाहूल आणि तो आवाज ते बाहेरून कसे येतील? हा मोती माझा आहे म्हणून पुन्हा पापण्या बंद करतोय, पण पाऊस जरा जास्तच पडतोय.